नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. सरस्वता दुनेदार यांचे मरणोत्तर नेत्रदान. विरली बुद्रुकच्या ग्रामायण प्रतिष्ठानच्या सहकार्याने एकशे अकरावे नेत्रदान. नेत्रदान हे सर्वश्रेष्ठ दान मानण्यात आले आहे. मृत्यूनंतरही हे सुंदर जग आपण पाहू शकतो. स्वेच्छेने केलेले नेत्रदान आपल्या मृत्यूनंतर जिवंत व्यक्तींना डोळस बनवू शकते. परंतु आजची ही चळवळ अंधांचे अश्रू पुसण्यासाठी फारच अपुरी असली तरी याला काही अपवादही आहे. लाखांदूर तालुक्यातील विरली बुद्रुक येथील श्रीमती सरस्वता मोतीराम दुनेदार वय सत्तर वर्षे यांचे दिनांक सात फेब्रुवारी रोजी दीर्घ आजाराने निधन झाले. त्यांच्या मरणोत्तर त्यांचे नेत्रदान करून अंधत्व निवारण्याच्या राष्ट्रीय कार्यात त्यांच्या कुटुंबियांनी अमूल्य योगदान दिले. सदर नेत्रदान येथीलच ग्रामायण प्रतिष्ठानच्या सहकार्याने करण्यात आलेले हे एकशे अकरावे नेत्रदान आहे. विरली बुद्रुक येथील ग्रामायण प्रतिष्ठानच्या माध्यमातून गत अनेक वर्षांपासून नेत्रदानाची चळवळ अविरत राबविली जात आहे. दरम्यान स्थानिक विरली बुद्रुक येथील श्रीमती सरस्वता मोतीराम दुनेदार यांचे बुधवारला दीर्घ आजाराने निधन झाले. सरस्वता दुनेदार यांनी मरणोत्तर नेत्रदान करण्याचा संकल्प केला होता. त्यानुसार त्यांच्या कुटुंबियांनी नेत्रदान संकल्पपूर्तीसाठी निर्णय घेतला. त्याकरिता ग्रामायण प्रतिष्ठानचे राजेश महावाडी, जिल्हा सामान्य रुग्णालय नेत्रपेढीचे नेत्रदान समन्वयक सोनाली लांबट यांनी नेत्रदानाची अंमलबजावणी केली. तर नेत्रदानाची प्रक्रिया भंडारा येथील इद्राक्षी नेत्रपेढीचे डॉक्टर सुचित्रा श्रीपाद, डॉक्टर काजल दामले आणि डॉक्टर योगेश जिपकाटे यांनी पार पाडली. यावेळी त्यांचे पुत्र शिवचरण, केवळराम तसेच कुटुंबातील अन्य सदस्य, ग्रामायण प्रतिष्ठानचे अध्यक्ष उद्धव कोरे, उपसरपंच सुनील दुनेदार आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. ग्रामायण प्रतिष्ठानतर्फे करण्यात आलेले हे एकशे अकरावे नेत्रदान आहे. विरली बुद्रुक येथील स्थानिक स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यविधीचा कार्यक्रम पार पडला.